D A V college Bhandup येथील प्राचार्य डॉक्टर AjayBhamre यांच्या नियुक्तीसंदर्भातील महत्त्वपूर्ण कागदपत्र आणि ए पी I संबंधित माहिती माहिती अधिकाराच्या अंतर्गत मागवल्यानंतरही अद्याप उपलब्ध करून दिली गेलेली नाही. दिनांक सतरा जुलै दोन हजार तेवीस रोजी माहिती अधिकारात या कागदपत्रांची मागणी करण्यात आली होती. त्यावर विद्यापीठाकडून दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्राप्त उत्तरानुसार मागितलेली माहिती अठरा वर्षापूर्वीची असल्यामुळे विद्यापीठ ही माहिती शोधत असल्याचं कळवण्यात आलं होतं. परंतु आज अखेरही ही माहिती उपलब्ध करून देण्यास अकिल शेख, उपकुलसचिव, शिक्षक मान्यता विभाग, मुंबई विद्यापीठ, मुंबई अपयशी ठरलेले आहेत. या संदर्भात माहिती दडवण्यासाठी अकिल शेख यांच्यावर कुणाचा दबाव आहे का याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. विद्यापीठाच्या या वागणुकीमुळे संबंधित घटकांमध्ये संतापाची भावना आहे आणि त्वरित योग्य ती कारवाई करून संबंधित कागदपत्र उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात येते आहे. शिक्षण क्षेत्रातील विश्वासार्हता आणि पारदर्शकतेसाठी विद्यापीठ प्रशासनानं या प्रकरणात त्वरित लक्ष घालून सत्यपरिस्थिती समोर आणावी अशी मागणी विविध विद्यार्थी संघटनांनी केली आहे. आता तरी पावसाळी अधिवेशनात प्रकुलगुरू AjayBhamre यांचा विषय घेणार का? वकिलांच्या शिक्षक संघटनांच्या असंख्य तक्रारी, भामरे यांच्या शैक्षणिक पात्रता, संशोधन, प्राचार्य असताना कंपनीचं संचालकपद या सर्व विषयांच्या विरोधात कुलगुरू रवींद्र कुलकर्णी यांच्याकडे पडून आहेत.